नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर पहा, इयत्ता पाचवीचं देखील मंथनचं पेपर मला अवेलेबल झालेलं आहे. तर मंथन राज्यस्तरीय सामान्य परीक्षा ही आज दुपारी झाली होती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी व बुद्धिमत्ता याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा, वेळ तुम्हाला होता अडीच ते चार, दीडशे गुणांचा हा पेपर होता. तर आता पाहणार आहोत आपण पेपर. तर आता आपण डायरेक्टली क्वेश्चन्स आणि आन्सर्स पाहणार आहोत विद्यार्थ्यांनो, कारण जर स्पष्टीकरण देत बसलं तर आपल्याला जास्त वेळ लागणार आहे, म्हणून आपण आता फक्त प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. तर पहा, काय प्रश्न आहे पहिला, which of the following sentence is incorrect. तर इथे आपल्याला इनकरेक्ट सेंटेन्स विचारलं होतं. September has a thirty one days. तर पहा, सप्टेंबरमध्ये थर्टी वन डेज असतात का? नाही. There are seven days in a week. हो, अगदी बरोबर आहे, आठवड्यामध्ये सात दिवस असतात. A spider has a four legs. तर पहा, हे देखील सेंटेन्स इनकरेक्ट आहे, स्पायडरला एट लेग्स असतात. त्यानंतर पहा, there are number of stars in the sky. तर पहा, म्हणजेच काय, खूप सारे स्टार्स स्कायमध्ये असतात, हे देखील सेंटेन्स अगदी करेक्ट आहे. म्हणजेच फर्स्ट आणि थर्ड हे सेंटेन्स इनकरेक्ट आहेत, ए आणि सी हे इनकरेक्ट आहेत, कारण आपल्याला इनकरेक्ट सांगायचं होतं. ओनली ए अँड सीला तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, where will you use the word tiger in the following list to arrange the alphabetical order. Alphabetical order तुम्हाला लावायचं होतं. तर पहा, इथे अल्फाबेटिकल अरेंजमेंट तुम्हाला करायची होती. एक नंबरला डी येणार आहे, दोन नंबरला एफ येणार आहे, त्यानंतर यस आधी येणार आहे, त्यानंतर टी येणार आहे. यस कुठे येणार आहे? तीन नंबरला, त्यानंतर टी येणार आहे. हा टी आहे, टी आहे आणि टायगर देखील टी लेटरनं स्टार्ट होतोय. मग पहा, सेकंड लेटर आपल्याला चेक करायचं आहे, इथे डब्ल्यू आहे, इथे एच आहे आणि आय. मग पहा, अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये एच आधी येतो म्हणून याचा चौथा नंबर असणार आहे आणि आय नंतर येतो म्हणून याचा पाचवा नंबर असणार, याचा असणार आहे सहावा नंबर. म्हणजेच आपल्याला कुठे अरेंज करावं लागेल याला? आफ्टर थ्रो, आफ्टर थ्रोला अरेंज करावं लागेल. मग पहा कुठे दिलेलं आहे आफ्टर थ्रो, एक नंबरचा पर्याय आहे, अगदी बरोबर, त्याला तुम्हाला टिक करायचं होतं. थर्ड क्वेश्चन पहा, फा सॉरी फाइंड the त्यानंतर थर्ड क्वेश्चन पहा, find the proper words in the following sentence respectively. Proper words इथे यूज करायचं होतं तुम्हाला. Your teeth and dash your face. Put your put your teeth असं येईल का? नाही, हे रॉंग असणार आहे. कट नाही येणार, बाईट नाही येणार, ब्रश हे अगदी बरोबर आहे. Brush your teeth and wash your face हेच अगदी करेक्ट वर्ब्स आहेत जे आपल्याला रिस्पेक्टिव्हली तिथे अरेंज करायचे होते. त्यानंतर पहा fourth sentence, choose the incorrect. त्यानंतर पहा fourth sentence, choose the correct alternative of the rhyming words at the place of question mark respectively. तर रायमिंग वर्ड्स आपल्याला करेक्टली इथे अरेंज करायचे होते. माऊस, तर पहा माऊसशी रिलेटेड रायमिंग वर्ड कोणता आहे? हाऊस. त्यानंतर प्लेन्सशी ग्रेन्स, हे अगदी करेक्ट आहे. गन, सन, किंग, विंग म्हणजे थर्ड पर्याय हे अगदी करेक्ट असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा fifth question, which of the following त्यानंतर पहा fifth question, which of the given sentence is correct sentence for the picture. तर पहा इथे पिक्चर दिलेलं आहे, इथे ट्री आहे आणि इथे डॉग बसलेला आहे. The dog is sitting over the tree येईल का? ओव्हर हा प्रिपोजिशन इथे रॉंग आहे. Dog is sitting under <coughs> sorry the dog is sitting under the tree, हो अगदी करेक्ट आहे. डॉग is sitting on येईल का? नाही. बिटवीन येईल का? नाही. सेकंड सेंटेन्स हे अगदी करेक्ट आहे. अंडर हा प्रिपोजिशन इथे योग्य आहे विद्यार्थ्यांनो, म्हणून तुम्हाला दोन नंबरच्या पर्यायाला स्टिक करायचं होतं. त्यानंतर पहा sixth question, which punctuation marks are used in the following sentence. Don't worry Aman, I will do your work for you. मग पहा इथे कोणते कोणते पंक्च्युएशन मार्क्स यूज केलेले आहेत ते आपल्याला सांगायचे आहेत. मग इथे पहा ॲपॉस्ट्रॉफी आहे, कॉमा आहे, फुल स्टॉप आहे, कॉमा आहे, डबल युनिट कॉमा आहे का? नाही. फुल स्टॉप आहे आणि ॲपॉस्ट्रॉफी आहे, म्हणजेच A C D are correct. A C D are correct fourth ऑप्शनमध्ये दिले, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा seventh question, read the following news headline and find which subject given news headline is related to. मग B C C I appoints Amol Muzumdar as a women's cricket. पहा क्रिकेटशी रिलेटेड हा न्यूज आहे. मग आपल्याला सांगायचं आहे स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे असं सांगायचं आहे, म्हणजे एक नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, फाइंड the तर पहा next question, find the wrong pair of the riddle and its answer म्हणलं आहे. I have four legs but I can not walk. मला चार पाय आहेत पण मी चालू शकत नाही. चेअर अगदी करेक्ट रिडल आहे हा. I eat grass, I give milk. तर पहा मी ग्रास खातो आणि मिल्क देतो का? फॉक्स मिल्क देत असतो का? नाही, हे रॉंग सेंटेन्स आहे. I am not a bird but I can fly. Kite हे अगदी करेक्ट आहे. I have teeth but I can't bite. Comb हे देखील अगदी करेक्ट आहे. म्हणजेच रॉंग रिडल कोणता आहे? सेकंड नंबरचा पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नाईन्थ क्वेश्चन पहा, choose the correct sentence for seeking permission. परमिशनशी related आपल्याला सांगायचं आहे. परमिशनसाठी कोणतं वर्ड लक्षात ठेवायचं आपल्याला? मे, मे आणि कॅन. मग पहा hello people on the earth हे काय परमिशन आहे का? नाही. Aren't you feeling well? नाही, हे क्वेश्चन आहे. Please come over to my house Sunday. तर पहा हे रिक्वेस्ट आहे म्हणून हे देखील परमिशन असणार आहे. Can I call my parents? पहा हे परमिशन आहे, मी माझ्या पॅरेंट्सला बोलू का असं हे विचारण्यात आलेलं आहे, म्हणून फोर्थ ऑप्शनच अगदी करेक्ट आहे विद्यार्थ्यांनो, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. सॉरी, मग पहा इथे फोर्थ ऑप्शनच अगदी करेक्ट आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा tenth question, select the correct option and complete the sentence. She dash get up at six thirty A M. Doesn't doesn't पहा इथे सगळ्या पर्यायामध्ये डझंट आहे, मग कोणतं करेक्टली रिटर्न आहे? तर पहा सेकंड नंबरचा पर्याय D O E S N apostrophe T. Does नॉटचं shortcut आहे डझंट, ॲपोस्ट्रॉफी एन आणि टीच्या मध्ये यायला हवं. मग दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. ज्यांनी ज्यांनी त्या पर्यायाला टिक केलं त्यांचा आन्सर हे अगदी करेक्ट असणार आहे. सेकंड सॉरी त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct option of punctuation mark for underline sentence. Where are you going? तर पहा इथे कुठे दिलेलं आहे अंडरलाईन सेंटेन्स काय, where are you going. Punctuation mark कोणतं इथे राहिलेलं आहे, हा क्वेश्चन आहे म्हणून इथे क्वेश्चन मार्क राहिलेला आहे विद्यार्थ्यांनो. मग पहा क्वेश्चन मार्क कुठे दिलं आहे, चार नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. Twelfth question, which body part is used for tasting the food? Food taste करण्यासाठी आपण कोणतं बॉडी पार्ट यूज करतो, टंग. एक नंबरचंच पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा thirteenth question, look at the clock, what time will be after forty five minutes. आपल्याला आफ्टर फोर्टी फाय मिनिट्स विचारलेलं आहे. मग इथे ॲक्च्युअल किती टाईम झालेला आहे, एट थर्टी झालेलं आहे. एट थर्टी नंतर आपल्याला फोर्टी फाय मिनिट्स, मग हे थर्टी मिनिट्स आणि फोर्टी फाय मिनिट्स म्हणजे किती होणार आहे, नाईन फिफ्टीन होणार आहे. नाईन फिफ्टीनला आपण कसं रीड करतो, it's a quarter past nine म्हणतो. क्वार्टर पास्ट नाईन पहा कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे, क्वार्टर पास्ट नाईन पहा चार नंबरचा पर्याय आहे, अगदी बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो, कारण फोर्टी फाय मिनिट्स नंतर सव्वा नऊ इथे ते वाजणार आहेत, त्याला आपण क्वार्टर पास्ट नाईन असे म्हणतो. त्यानंतर पहा fourteenth question, choose the sentence which has a correct punctuation mark. कोणत्या सेंटेन्समध्ये करेक्ट पंक्च्युएशन मार्क आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर फर्स्ट सेंटेन्स पहा, let me go please. तर पहा let me go please म्हणलेलं आणि इथे क्वेश्चन मार्क दिलेलं आहे, हे तर इनकरेक्ट आहे. जावेद पहा फर्स्ट लेटर सेंटेन्सचं कॅपिटल असायला हवं, हे तर रॉंगच असणार आहे. आर you ready, तर पहा आर you ready हा क्वेश्चन आहे, इथे क्वेश्चन मार्क असायला हवं, परंतु इथे कॉमा दिलेलं आहे म्हणजेच हे देखील रॉंग आहे. What a great surprise, तर पहा what price हे काय आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्समध्ये इथे एक्सक्लेमेशन मार्क आहे, म्हणजेच हेच अगदी करेक्ट असणार आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील question, fifteen question, look at the greeting card. Greeting card आपल्याला रीड करायचं आहे, रीड the message म्हणलेलं आहे, चूज the proper date म्हणलेलं आहे, काय दिलेलं आहे आपल्याला व्यवस्थित रीड करायचं आहे. इथे पहा हॅपी रिपब्लिक डे दिलेलं आहे, मग पहा चूज the proper date, मग आपल्याला रिपब्लिक डे कधी असतो ते सांगायचं आहे. रिपब्लिक डे कधी असतो, ट्वेंटी सिक्स जानेवारीला, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं, तेच असणार आहे तुमचं करेक्ट आन्सर. कारण ट्वेंटी सिक्स नोव्हेंबरला कॉन्स्टिट्यूशन डे असतो, फिफ्टीन ऑगस्टला इंडिपेंडन्स डे आणि सेकंड ऑक्टोबरला काय असतं, गांधी जयंती. त्यानंतर पहा next question, select the correct option for the following sentence. The sun is always in the dash direction at seven A M. तर इथे पहा ए एम दिलेलं आहे म्हणजे सकाळची वेळ आहे ही. मग कुठे असणार आहे सकाळच्या वेळेस सूर्य? Always in the east direction. East म्हणजे पूर्व दिशेला असतो, सकाळी सूर्य पूर्व दिशेला असतो, म्हणून ईस्टला तुम्हाला टिक करायचं होतं. क्वेश्चन पहा, find out the set of missing letters for the meaningful words from the following. मग पहा इथे स्पेलिंग्सचे जे काही मिसिंग लेटर्स आहेत ते आपल्याला पर्यायातून शोधायचं होतं. तर पहा S P H E R E म्हणजे स्पियर, म्हणजे ई ई फर्स्ट सेटमध्ये कुठे दिलं पहा इथे, हे तर रॉंग असणार आहे, इथे दिलेलं आहे आणि हे देखील रॉंग असणार. आता या दोन्हीमध्ये आपल्याला करेक्ट शोधायचं आहे. स्पियरची स्पेलिंग आहे S P H E R E, C I R C L E, C I R इथे सी येणार आहे. आय आणि सी, I C पहा इथे आहे, इथे काय दिलेलं आहे ओ सी, म्हणजे हे देखील रॉंग असणार आहे. हेच आपलं करेक्ट सेट ऑफ लेटर्स असणार आहे. बाकीचं आपल्याला बघायची देखील गरज नाही विद्यार्थ्यांनो, कारण आपण ऑप्शनल एलिमिनेशन मेथडने हा ॲन्सर शोधलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा eighteen, which of the singular plural pair is correct? वुमनचं plural women's असतं का? नाही, कारण इथे वोवेल आहे, वुमेन असणार आहे, वुमेन ई एन असणार आहे विद्यार्थ्यांनो. वाईफचं वाईफ्स हे करेक्ट आहे. बुश बुशेस हे देखील करेक्ट आहे, एस एच आहे म्हणून ई एस ॲड केलेलं आहे आपण. ऑक्सचं काय असतं? ऑक्झन असतं, ऑक्सचं ऑक्झन असतं, हे रॉंग आहे. म्हणजेच बी आणि सी हे काय आहेत? करेक्ट. आपल्याला करेक्ट विचारलं होतं म्हणून बी आणि सीला तुम्हाला टिक करायचं आहे. दोन नंबरचा पर्याय पहा अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नाईन्टीन्थ क्वेश्चन पहा, from the following sentence which is the sentence in the past tense? Past टेन्समधील sentence तुम्हाला सांगायचं होतं. I will give it back to you tomorrow. मग पहा I will give it back to you tomorrow म्हणलेलं आहे, म्हणजे फ्युचर टेन्स असणार आहे. Dinosaurs lived on the earth million years ago. पहा ॲगो असेल तर काय असतं? Past tense. I am drawing हे प्रेझेंट आहे. पीपल will, will म्हणलेलं आहे म्हणजे ते फ्युचर आहे. मग पहा करेक्ट सेंटेन्स कोणता आहे? थर्ड नंबरचं ऑप्शन, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सिलेक्ट the mismatch. Mismatch म्हणजे wrong pair of animal and their sound and its living place respectively म्हणलेलं आहे. मंकीज चार्टर करेक्ट आहे, ते ट्रीज करेक्ट आहे, त्यांच्या लिव्हिंग प्लेसला ट्रीज म्हणतात हे देखील करेक्ट आहे. त्यानंतर पहा टायगर रोअर्स करेक्ट आहे, ॲनिमल साऊंड करेक्ट आहे आणि केव हे त्याचं लिव्हिंग प्लेस आहे हे देखील करेक्ट आहे. मग आपल्याला मिसमॅच पेअर सांगायचं आहे. कॅमल ग्रंट डेझर्ट हे देखील करेक्ट आहे. पिग बिलो येणार नाही आणि शेड हे देखील येणार नाही. आपल्याला तीन नंबरच्या पर्यायालाच टिक करायचं होतं, हेच असणार आहे करेक्ट ॲन्सर, कारण यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, Twenty first question, choose the correct slogan which is related to the blood donation. Blood डोनेशनशी related तुम्हाला स्लोगन इथे सिलेक्ट करायचं होतं विद्यार्थ्यांनो. Do not donate blood because you shall weak असं आहे का? नाही, wrong. Donate blood save life हेच अगदी करेक्ट असणार आहे. Blood is our wealth keep it up नाही, don't waste नाही. सेकंड पर्याय हे अगदी करेक्ट आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, choose the correct option for making a request. Request म्हणलं, रिक्वेस्टसाठी कोणतं वर्ड असायला पाहिजे? प्लीज सेंटेन्समध्ये हे असलं पाहिजे. My sister Jyoti forgot her pen drive and wants to borrow it. मग ती कसं मागितलं पाहिजे? Why don't you lend me your pen drive असं विचारतील का? नाही. Can I give? नाही. Please give me your pen drive. पहा प्लीज ज्या सेंटेन्समध्ये आहे तेच असणार आहे करेक्ट रिक्वेस्ट. फोर्थ ऑप्शन देखील रॉंग आहे. सेकंड ऑप्शनच अगदी करेक्ट आहे विद्यार्थ्यांनो. बावीस नंबरचं सेकंड पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा इथे तुम्हाला पॅसेज दिलं आहे, पॅसेज व्यवस्थित रीड करायचं होतं आणि क्वेश्चनचे ॲन्सर्स तुम्हाला सांगायचं होतं. पहा काय क्वेश्चन आहे पाहूयात आपण directly. What is meant by the word astronaut? Astronaut कुणाला म्हणतात हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा फर्स्ट सेंटेन्स आहे, the word astronaut means a person who travels in the space. A person who travels in the space, एक नंबरचाच पर्याय हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. Who त्यानंतर पहा next question, who was the first astronaut in the world? तर आपल्याला वर्ल्डचं विचारलं आहे. मग इथे पॅसेजमध्ये को काय दिलेलं आहे? Rakesh Sharma was the first Indian to go into space. परंतु आपल्याला वर्ल्डचं विचारलं आहे, वर्ल्डमध्ये कोण आहे? युरी गार्गरिन. तर हा जीकेचा क्वेश्चन होता, इथे आला होता पॅसेज रिलेटेड असल्यामुळे. त्यानंतर पहा ट्वेंटी फिफ्थ क्वेश्चन, इंग्लिशमधील लास्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. Which of the following sentence is a correct? तर पहा हे सेंटेन्स करेक्ट शोधण्यासाठी आपल्याला थोडंसं पॅसेजचं रीडिंग करावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो. तर इथे पहा काय सांगितलेलं आहे. तर पहा काय आहे, the world astronaut हे आपण वाचलेलं आहे. The Soviet astronaut Yuri Gagarin was the first person. पहा इथे सेंटेन्समध्ये देखील नाव आहे Yuri Gagarin, first in the world to travel into the space on twelfth April nineteen sixty one. The first Indian person to go into space is is a Rakesh Sharma on third April nineteen eighty four. Rakesh Sharma rocketed out into the space with two other Russian astronauts. Rakesh Sharma reported that, sorry एक minute, Rakesh Sharma reported that he could identify India easily from the space. He could see the blue oceans, green land and snow-capped dazzling Himalayas. तर पहा अशा प्रकारे हे पॅसेज होतं. आता पाहूयात first question sentence. Rakesh Sharma was travel into space on twelfth April nineteen sixty one. नाही, हे चुकीचं आहे. तर या तारखेला कोण गेलं होतं? तर युरी गार्गरिन हे गेले होते. मग पहा हे सेंटेन्स तर रॉंग आहे. Rakesh Sharma see the blue oceans, green land and snow capped, पहा हे अगदी करेक्ट आहे. Rakesh Sharma could identify whole world, नाही, होल वर्ल्ड नाही म्हणलेलं त्याने. Rakesh Sharma rocketed out into space with two other American, American नाही तर रशियन होते, म्हणून हे देखील सेंटेन्स रॉंग आहे. फोर्थ सेंटेन्स रॉंग आहे, थर्ड रॉंग आहे आणि फर्स्ट देखील रॉंग आहे. सेकंड सेंटेन्स हे अगदी करेक्ट आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता पाचवीचं इंग्लिशच्या पेपरचं सोल्युशन आपण पाहिलं. तर विद्यार्थ्यांनो तुम्ही घाई करायची नाही, सगळ्या इयत्तेचे मी पेपर सोल्युशन जसं जसं मला पेपर अवेलेबल होतील तसं तसं मी तुम्हाला पेपर सोल्युशन टाकणार आहे. फक्त तुम्ही थोडंसं पेशन्स ठेवायचं आहे, कारण हे सगळे ॲन्सर्स आधी मला काढावं लागतील, त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनावं लागतं, म्हणून तुम्ही देखील पेशन्स ठेवायचं आहे. एक दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील विद्यार्थ्यांनो. आणि ज्यांनी ज्यांनी मला फोटो पाठवून मला हेल्प केली आहे त्यांचं खूप खूप मनापासून आभार. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील मला हेल्प करायची आहे, जेणेकरून मला देखील तुमची मदत करता येईल. तर विद्यार्थ्यांनो आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.